नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gangadhar Jagtap, multiplier branch of Hingoli. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली येथील शेतकरी गोपाल अ, मोठे पैलवान यांनी जवळपास तीन वर्षापासून मल्टीप्लायरच्या सहाय्याने शेती करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मल्टीप्लायरच्या सहाय्याने शेती केल्यानंतर शेतकऱ्याच्या पिकामधील कशा प्रकारे वाढ झाली आणि जवळपास किती वर्षापासून ते मल्टीप्लायरचा उपयोग करतात आणि कशा प्रकारे करतात, स्वतः आपण शेतकऱ्याचा अनुभव विचारून घेऊ. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. गोपाल मोठे पैलवान, राहणार हिंगोली.
अ, राहणार हिंगोली. तर जवळपास तुम्ही किती वर्षापासून मल्टीप्लायरचा उपयोग तुमच्या शेतामध्ये करतायत?
ती तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून. तर जवळपास तीन वर्षापासून तुम्ही मल्टीप्लायरचा उपयोग करताय, तर तुमच्या शेतामध्ये जवळपास उत्पन्नामध्ये कशा प्रकारे वाढ झाली?
वजनात वाढ झाली, दाना बी टपुरा आला आणि औषधी तुम्ही सांगितल्याप्रमाणे पूर्ण औषधी वापरायलो.
हां. हं. अ, माझ्याजवळचीच.
दोन तुमच्या जवळलीच.
जवळपास तुम्ही तीन वर्ष झाले माझ्या व्यतिरिक्त कोणतीही रासायनिक फवारणी तुमच्या शेतामध्ये करत नाही.
केली केलीच नाही.
जवळपास सगळी शेती किती एकर आहे तुमची?
तेरा एकर.
तेरा एकरामध्ये तुम्ही कंपल्सरी माझ्या मार्गदर्शनाखाली तीन वर्ष झाले उपयोग करताय.
तीन वर्ष
जवळपास या सीझनमध्ये तुम्ही जवळपास अ, दोन बॉक्सची ऑर्डर तर केले, पण तिसऱ्या पण बॉक्स तुम्हाला जवळपास असणार आहे.
केली. तिसऱ्या बॉक्सची बी ऑर्डर करायची आहेच.
तर आता तुम्ही रासायनिक खत कमी करून यावर्षी खतामध्ये अ, रासायनिक खते आणि कशामध्ये मिल मल्टीप्लायर मिक्स करून शेतामध्ये फेकणार आहात?
रासायनिक खत बंदच केली यावर्षी. स सल सल्फरमध्ये मिसळून फेकणार यावर्षी, शेतामध्ये फेकणार.
शेतामध्ये फेकणार आहात. तर मला एक म्हणायचं की जे तुम्ही तीन वर्षापासून माझ्या मार्गदर्शनाखाली शेती करताय, तर अ, तुमच्या खर्चामध्ये जवळपास किती प- टक्के बचत झाली आणि उत्पन्नामध्ये?
हां, पन पन्नास टक्के खर्चामध्ये बचत झाली आणि उत्पन्नात तरी दहा वीस टक्के वाढ झाली.
हां, झालेली आहे.
हां,
तर शंभर टक्के मल्टीप्लायर वापराने शेतामधील खर्च कमी होते आणि उत्पन्न वाढते.
क उत्पन्न वाढते.
तर शेत नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये अ, ज्यामध्ये एक वेळ अवश्य वापर करून बघा आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा multiplier branch office, Sarthak automobile, जवळ पळशी रोड, हिंगोली. धन्यवाद.
Thank you.